सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणूक तापलेली आहे. प्रत्येक गावो गल्ल्या खेडोपाड्यामध्ये रिक्षा आणि रिक्षावर लावलेले मोठे मोठे भोंगे फिरत आहेत. कार्यकर्ते आपल्या उमेदवारांचा प्रचार करत आहेत. त्यातल्या त्यात सोलापुरातील सर्वात चुरशीची समजली जाणारी सोलापूर मध्यची निवडणूक जी आहे ही अगदी शिगेला पोहोचलेली आहे. त्याचा प्रचार, त्याचा प्रसार, कारण इथं खूप मोठा तिढा पाहायला मिळतोय. कारण या सोलापूर मध्यमध्ये अनेक उमेदवार सध्या रिंगणात उभे आहेत. याच्यामध्ये काँग्रेसकडून चेतन नरोटे, भाजपकडून देवेंद्र कोठे, एम I एमकडून फारुख शाब्दी, माकपकडून नरसय्या आडम उभे आहेत. अन्य पक्ष व अपक्ष याच्यामध्ये सुभाष गायकवाड बसपाकडून, Khizar Pirzade All India Forward Bloc, Manish Komti Rashtriya Janmanch Secular, Yogesh Sidhgane Bahujan Mukti Party, Ravikant Bansode R P I Athawale गट, Srinivas Sangepang Vanchit Bahujan Aghadi, Taufiq Shaikh, Dattatray Thorat, Devidas Dupargude, Pradeep Surgeon, Manish Gaikwad, Ravi Mhetre, advocate Rohit More, Vikram Kasbe, Saipan Shaikh, doctor Sandeep Adke इत्यादी उमेदवार सध्या रिंगणामध्ये आपलं नशीब आजमावत आहेत. सोलापूर शहर मध्य हा पूर्वीपासूनच काँग्रेसचा एक बालेकिल्ला समजला जातो, कारण गेल्या तीन टर्मपासून प्रणितीताई शिंदे या ठिकाणाहून निवडून येत आहेत आणि त्याचा फायदा काँग्रेसच्या आता सध्या उमेदवाराला होऊ शकतो आणि तसा त्यांचा प्रचारावर जोर देखील आहे. काँग्रेसकडून सोलापूर मध्यमध्ये प्रचारासाठी स्टार प्रचारक आणले जाऊ शकतात. मध्यंतरी भाजपाकडून देवेंद्र कोठे यांच्या प्रचारासाठी पवन कल्याण, आंध्र प्रदेशचे जे उपमुख्यमंत्री आहेत भाजपाचे, त्यांना आणलं होतं. तसेच एम I एमच्या प्रचारासाठी स्वतः खुद्द ओवैसी साहेब या ठिकाणी येऊन गेले होते फारुख शाब्दी यांच्या प्रचारासाठी. तसेच इतर उमेदवार या ठिकाणी आपापल्या परीने आणि आपापल्या ताकदीने प्रचार आणि प्रसार करत आहेत स्वतःचा. या सोलापूर मध्यमधील एकूण मतदार यांची संख्या पाहिली तर एकूण तीन लाख शेहेचाळीस हजार सहाशे सत्याहत्तर मतदार या ठिकाणी आहेत आणि विशेष म्हणजे या ठिकाणी महिलांची मतदारांची संख्या ही जास्त आहे. दोन हजार एकोणीसच्या मतदानाच्या वेळी यावेळेस पंचावन्न पॉईंट एकाहत्तर टक्के मतदान नोंदवण्यात आलं होतं. दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस या दोन्ही वेळी सरासरी मतदान हे एक लाख सत्तर हजारापर्यंत झालेलं होतं. यंदा ही निवडणूक चुरशीची असल्यामुळं एकूण किती टक्के मतदान होतंय हे पाहणं खरंच औत्सुक्याचं असेल. सोलापूर शहर मध्यची ही लढत चौरंगी बनत चाललेली आहे. याच्यामध्ये काँग्रेसकडून चेतन नरोटे, भाजपाकडून देवेंद्र कोठे, एम I एमकडून फारुख शाब्दी तसेच माकपकडून नरसय्या आडम हे आपला जोर या ठिकाणी पूर्णपणे लावत आहेत. प्रत्येकांचा प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. प्रत्येकांचे कार्यकर्ते प्रत्येक दारासमोर जाऊन प्रचार करत आहेत आणि हे बघणं औत्सुक्याचं ठरेल की याचा परिणाम निकालाच्या दिवशी काय होईल. असे माहितीपूर्ण व्हिडिओज आपणापर्यंत निश्चितपणे पोहोचवण्यात येतील. तोपर्यंत ट्यून इन रहा, सोबत रहा आणि नमस्कार.